चला नमस्कार सर्वांना, नमस्कार. अत्यंत महत्त्वाची अपडेट सर्वांपर्यंत आलेली आहे. ठीक आहे, काय अपडेटमध्ये शेवटपर्यंत सगळं बघा, तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. त्याचबरोबर आचारसंहिता पूर्णपणे शिथिल झालेली, संपलेली आहे. महाराष्ट्र राज्यातली आचारसंहिता पूर्णपणे संपलेली आहे. त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजना, त्याच्यासोबत श्रावणबाळ योजना आणि तुमची लाडकी बहीण योजना, या सगळ्या तिन्ही योजनेचे सोबत आणि एकदाच पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. चला तर बघूया किती जमा होणार आहे, त्यासोबत कधी मिळणार आहे. तर आत्ताची महत्वाची अपडेट सगळ्यांपर्यंत आहे की पैसे जमा झाले. त्याचबरोबर दुसरं, आचारसंहिता संपलेली आहे आणि मेन उद्देश हाच होता, आचारसंहिता चालू असल्यामुळे ज्या कुठल्या महिला आहेत त्यांना पैसे आतापर्यंत आले नव्हते, तर पैसे येऊन जातील. चला घेतोय, ओके डन डन, ठीक आहे. सगळे सगळे सगळ्यांचे ओके, ठीक आहे. पहा, संजय गांधी निराधार योजना, ज्या महिलेला बाराशे भेटत असेल, तेराशे भेटत असेल, चौदाशे भेटत असेल किंवा पंधराशे रुपये भेटत असतील, ठीक आहे, त्या महिलांना आता एकवीसशे रुपये मिळणार. श्रावणबाळ योजना आहे, ज्या महिलांना श्रावणबाळ योजनेचे पैसे पंधराशे रुपये मिळत असतील किंवा त्यापेक्षा कमी मिळत असतील, त्या महिलांना आता श्रावणबाळ योजनेचे सुद्धा पैसे येणार आहे लवकर. हो, त्याच्यासोबत तुमची अत्यंत महत्वाची लाडकी बहीण योजना, या लाडक्या बहीण योजनेत सुद्धा अनेक महिलांना पैसे मिळाले नाही, त्या महिलांना सुद्धा आता आचारसंहिता संपली, अठ्ठेचाळीस तासाच्या आत पैसे जमा होत आहेत. टेक्निकल विभाग जो आहे त्या टेक्निकल विभागाला सगळ्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे कधी येतील हा जो प्रश्न तुमचा आहे हा तुमचा नाही. अडीच कोटी महिलापर्यंत म्हणजे पावणे दोन कोटी महिला आहेत, त्यातल्या दोन कोटी चौतीस लाख महिलांना पैसे सरकारने वाटप केले. मग ते <coughs> काही असतील, काहीला तीन हजार दिले असतील, काहीला चार हजार पाचशे दिले असतील, किंवा काही महिला आहेत ज्या महिलांना सात हजार पाचशे दिले असतील. एवढे पैसे वाटप केले सरकारने दोन कोटी चौतीस लाख महिलांना. ठीक आहे, आता आता अनेक महिला आहेत ज्यांना नव्याने एक रुपया सुद्धा नाही भेटला, अशा सुद्धा महिला आहेत ज्यांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरल्या, अशा सुद्धा महिला आहेत, परंतु त्यांचे फॉर्म अप्रुव्हल आहेत, त्यांना पैसे नाही मिळाले. त्याचबरोबर जुलै आणि ऑगस्ट वाल्या सुद्धा अनेक महिला आहेत, त्या महिलांना सुद्धा पैसे नाही मिळत, तर त्या महिलांना सुद्धा एक रकमी मिळणार आहेत. आणि ज्यांना कुणाला निराधार योजना चालू असेल, पैसे मिळत असतील संजय गांधी निराधार योजनेचे, तर त्यांना इकडे लाडक्या बहिणीचे पैसे येणार नाहीत, पण हे संजय गांधी योजनेचे सुद्धा तुम्हाला एकवीसशे रुपये कंटिन्यू येत राहणार आहेत. त्याच्यासोबत श्रावणबाळ योजना असेल तिथं सुद्धा तुम्हाला पंधराशे भेटत असतील, तर ह्या योजनेत सुद्धा तुम्हाला आता पैसे पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहेत.
सगळ्या तिन्ही योजना, लाडकी बहीण योजना, संजय गांधी निराधार योजना आणि श्रावण श्रावण बाळ योजना, या तिन्ही योजनेचे पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. आणि आताची महत्वाची तुम्हाला सांगितलं की आचारसंहिता आज संपली. केंद्रीय निवडणूक आयोगाने त्यांचं पत्र सुद्धा काढलंय की महाराष्ट्र राज्याची आचारसंहिता आता पूर्णपणे संपलेली आहे. जे काय तुम्हाला निर्णय घ्यायचे असतील आर्थिक बाजूचे, आता आचारसंहिता संपल्यामुळे त्यात कुठलीही अडकाटी नाहीये. तुम्ही तुमचे निर्णय घ्यायला मोकळे झालेला आहात किंवा घेऊ शकणार, कोणाला पैसे पाठवायचे तर पाठवू शकता. त्याच्यामुळे तिन्ही योजना, या तिन्ही योजनाचे पैसे अठ्ठेचाळीस तासांमध्ये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. काही महिलांचं अजूनही ई केवायसी केलं नसेल, आधार सीडिंग ऍक्टिव्ह नसेल तर ते करून घ्या, कारण मागच्या वेळेस तुम्हाला पैसे नव्हते आले, त्याच्यानंतर आचारसंहिता लागली तर तुम्हाला काही करता आलं नाही. मग तुम्हाला या पूर्ण महिनाभर ताटकळत राहावं लागलं, एक दीड महिना पैसे आले नाहीत. तर आता तुम्हाला पैसे येण्यासाठी पुन्हा त्या ठिकाणी चान्स मिळालाय. तर आधार सीडिंग नसेल तर आधार सीडिंग करून घ्या. आता कोण कोण आहे, कोणाला पैसे मिळाले, आता वरचे जे दोन योजना आहेत, संजय गांधी निराधार आणि श्रावण बाळ, या लक्षात ठेवा. तुम्हाला याच लाडक्या बहिणीसोबतच तुमचे सुद्धा पैसे राहिले ते सुद्धा तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. त्याच्यानंतर पुढचं युवा महत्वाचं बघा घेतोय, पैसे कधी येणार आहेत ही तुमची एकल्याची कमेंट नाही, सगळ्यांचा मनातला प्रश्न हाच आहे की पैसे कधी येणार आहेत. रोज रोज व्हिडिओ चालू आहे, पैसे आचारसंहिता आत्ताच निवडणूक केंद्रीय निवडणूक आयोगाचं आत्ताच पत्र आहे, आत्ताच त्यांनी टाकलंय अधिकृतपणे की आता आचारसंहिता महाराष्ट्रीच. आता याच्यानंतर अठ्ठेचाळीस तासात जर म्हटलं तर आज पंचवीस नोव्हेंबर आहे, एक सत्तावीस नोव्हेंबरच्या नंतर अठ्ठावीस पासून ते तीस नोव्हेंबर पर्यंत सगळ्या महिलांना तिन्ही योजना आहेत, दोन कोटी चौतीस लाख या महिला, त्याच्यासोबत ज्यांचे नव्याने फॉर्म भरलेत ऑक्टोबर मध्ये त्यांना सुद्धा एकवीसशे रुपये मिळणार आहेत. ज्या पेंडिंग मध्ये होत्या जुलै ऑगस्ट वाल्या त्यांना तर एक रकमी खूप मोठी रक्कम मिळणार आहे, ते पण बघूया कोणत्या महिलांना किती पैसे. रिजेक्ट वाल्या संदर्भामध्ये अपडेट येणार आहे, तुम्ही वेट करा, तुम्हाला बहुतेक तर कॉल येतील. ज्यांचे फोन बघा आहेत, कोणी मुजावर म्हणून आहे, सर रिजेक्ट फॉर्मचं काय होणार आहे, तर रिजेक्ट फॉर्म वाल्याला तुम्हाला त्यांचा जो टेक्निकल विभाग आहे त्यांच्याकडूनच कॉल येतील रिजेक्ट वाले. तोपर्यंत तुम्ही काय करा, आता आजच अपडेट येईल नवीन आचारसंहिता संपल्यामुळं या योजनेसंदर्भामध्ये <coughs> की फॉर्म भरायला सुविधा कुठं दिली जाणार आहे, अंगणवाडी सेविकाकडेच कंटिन्यू करणार आहेत का नवीन ते ऍप आहे त्याच्यामध्ये सुधारणा करणार आहे का वेबसाईटवरून फॉर्म भरता येणार आहे, हे आता थोड्या वेळामध्ये त्याची सुद्धा एक सुधारणा असेल, त्याचे सुद्धा अपडेट तुम्हाला मिळून जाईल, त्याची काही काळजी करू नका. हा संजय संजय गांधीचे सुद्धा एक विषय नाही, लवकर टाकावे म्हणावे तर ते टाकणार आहेत, त्यांचं सरकार पाठवलंय आलंय लाडक्या बहिणीमुळं, ते खूपच आनंद आहे, त्यामुळे तुम्हाला पैसे अठ्ठेचाळीस तासात सगळ्या महिलांना मिळतील. आता इथं महत्वाचा प्रश्न आहे हा, या दिवशी जे पैसे तुमच्या खात्यात येणार आहे एक अठ्ठावीस तारखेपासून बघा, अठ्ठावीस तारखेपासून ते किती तारीख? अठ्ठावीस ते तीस या दिवशी तुमच्या खात्यात पैसे येणार आहेत. ज्या महिलांना एक रुपया नाही मिळाला अशा महिलांना सात हजार पाचशे रुपये प्लस एकवीसशे रुपये येणार आहेत. हे पण घेतो मी बघा. तारीख ठरली, अठ्ठेचाळीस तासामध्ये पैसे जे राहिलेले ते जमा होणार आहेत. याच्यात आता हे सात हजार पाचशे रुपये कोणाला येणार बघा, आणि त्याच्यात पुन्हा एकवीसशे रुपये हे डिसेंबर महिन्याचे, तर हे अशाच महिला येणार बघा. म्हणजे हे टोटल नऊ हजार सहाशे रुपये होतात आणि नऊ हजार सहाशे रुपये ज्या महिलेने जुलैमध्ये फॉर्म भरलाय, लक्षात ठेवा मी लिहितोय मुद्दाम, जुलै महिना आणि ऑगस्ट महिन्यामध्ये फॉर्म भरलाय किंवा सप्टेंबरमध्ये फॉर्म भरलाय, जुलै ऑगस्ट किंवा सप्टेंबरमध्ये फॉर्म भरलाय सुरुवातीला, ठीक आहे. अशा ज्या महिला आहेत अशाच महिलांना त्या ठिकाणी हे सात हजार पाचशे रुपये त्याच्यासोबतचे किंवा ऑगस्टच्या शेवटी शेवटी फॉर्म भरलेले आहेत अशा महिलांना, हा सप्टेंबरमध्ये बहुतेक नसेल इथं, तर या महिलांना एकवीसशे रुपये हे आता डिसेंबर महिन्याचा म्हणजे सहावा हप्ता तुमचा, आणि आतापर्यंत राहिलेले पाच हप्ते हे सगळे मिळून नऊ हजार सहाशे त्या महिलांच्या खात्यात जमा होणार आहेत. हे एक अठ्ठेचाळीस तासामध्ये अठ्ठेचाळीस तासामध्ये होणार जास्त आहे. माऊली दादा हो येणार आहेत. चला माऊली दादा आहेत, त्यांनी कमेंट केलेली आहे, खरंच येणार आहेत का? तर हो, अठ्ठेचाळीस तासामध्ये <clears throat> पैसे जमा होणार आहेत महिलांच्या खात्यामध्ये, सगळ्या महिलांच्या आहेत त्या. दुसरा प्रश्न बघा, त्यानंतर चार हजार पाचशे रुपये प्लस एकवीसशे रुपये कोणत्या महिलांच्या खात्यात जमा होणार आहे? तर बघा, <clears throat> ज्या महिलांना अगोदर ज्यांनी फॉर्म भरला तो त्यांना सात हजार पाचशे नव्हते मिळाले किंवा अगोदर त्यांना तीन हजार रुपये मिळाले होते, तीन हजार रुपये मिळाले होते अगोदर, आणि त्याच्यानंतर <clears throat> त्यांना पुन्हा चार हजार पाचशे रुपये मिळाले होते शेवटी, आणि याच महिलांना चार हजार पाचशे रुपये प्लस एकवीसशे रुपये असे टोटल त्या ठिकाणी <clears throat> शेवटी पाच हजार शंभर रुपये मिळणार आहे. किंवा मग शेवटी फॉर्म भरला होता त्यांनी, त्यांना तीन महिने चार हजार पाचशे मिळाले आणि आताचे एकवीसशे रुपये या डिसेंबरचे मिळून एक पाच हजार शंभर या महिलांच्या खात्यात जमा होणार आहेत. त्याच्यासोबत पुढचं बघा, फक्त आता एकवीसशे रुपये कोणत्या महिलांना मिळणार आहेत? ज्या महिलांना ऑलरेडी सात हजार पाचशे मिळाले होते. किती? सात हजार पाचशे रुपये ऑलरेडी मिळालेले आहेत, हे मिळाले सगळे, त्याच महिलांना आता हा डिसेंबर महिन्याचा जो सहावा हप्ता आहे तोच सहावा हप्ता या महिलांच्या खात्यात जमा होणार आहे, एकवीसशे रुपये, फक्त एकवीसशे रुपये अशा महिला. आता या एकवीसशे मध्ये कोणकोणत्या महिला आहेत? तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही पण आहे, त्यासोबत तुमची श्रावण बाळ योजना या पण आहेत, आणि <clears throat> Sanjay Gandhi निराधार योजना या पण आहे. या तिन्ही योजनेच्या महिलांना एकवीसशे एकवीसशे रुपये या महिन्याच्या एंडिंग पर्यंत, म्हणजे अठ्ठेचाळीस तास म्हटलं तर तुमचं अठ्ठावीस तारखेपासून बघा, अठ्ठावीस नोव्हेंबर ही जी तारीख आहे, त्या अठ्ठावीस नोव्हेंबर पासून तीस नोव्हेंबर या तारखेपर्यंत ज्या महिला आहेत त्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत, अठ्ठावीस ते तीस नोव्हेंबर. हा, आता तुमचे काही प्रश्न आहेत ते पण प्रश्न घेतोय कमेंट आणि तुम्हाला अधिकृतपणे दाखवतोय. अधिकृत काही स्क्रीनशॉट घेतलेले ते तुम्हाला <coughs> या ठिकाणी दाखवतो. बघा, जर पाहिलं असेल तर या अगोदर सुद्धा एक व्हिडिओ घेतलाय मी, महाराष्ट्र सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पंधराशे रुपये दर महिन्याला दिले जात आहेत. आतापर्यंत दोन कोटी चौतीस लाख ज्या महिला आहेत त्या महिलांना योजनेचा लाभ मिळाला आहे. म्हणजे दोन कोटी चौतीस लाख महिलांना पैसे मिळाले. पण आता डिसेंबर महिन्यापासून बघा, डिसेंबर महिन्यापासून या योजनेअंतर्गत महिलांना एकवीसशे रुपये मिळणार आहेत. आणि अशा या योजनेला ज्या कुठल्या महिला आहेत त्यामध्ये बघा सगळ्या ज्यांचे फॉर्म पेंडिंग आहेत त्यांना सुद्धा लवकर त्यांचे फॉर्म एक अप्रूव्हल होऊन पैसे सुद्धा येणार आहे. तुम्हाला कळेल आता पैसे आल्यानंतर तुमच्या खात्यात पैसे पडल्यानंतर तुम्हाला कळून जाईल की खरंच म्हटलंय आणि पैसे आलेले आहेत. महिलांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. बघा, महाराष्ट्र सरकारकडून संजय गांधी जी योजना आहे, निराधार योजना, त्याचप्रमाणे श्रावण बाळ ही जी योजना आहे या पात्र ज्या महिला आहेत त्यांना पंधराशे रुपये मिळत होते, त्यांच्याऐवजी आता त्यांना एकवीसशे रुपये दिले जाणार आहेत. आणि रक्कम डिसेंबर महिन्यापासून त्यांना मिळणार सुरुवात, म्हणजे डिसेंबरची महिने जी रक्कम आहे ती त्यांना नोव्हेंबरमध्ये, जसे तुम्हाला आता नोव्हेंबरमध्ये मिळाली तशीच. आणि सगळे एक रकमी जे पैसे आहेत सात हजार पाचशे प्लस एकवीसशे, चार हजार पाचशे प्लस एकवीसशे रुपये किंवा <clears throat> फक्त एकवीसशे रुपये हे तुम्हाला महिला आहेत या सगळ्या महिलांना जमा होणार आहेत. एक अठ्ठेचाळीस तास धरून चला, या अठ्ठेचाळीस तासाच्या आत राहिल्या ज्या महिला आहेत त्या महिलांच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहेत. आता तुम्ही म्हणता की अठ्ठेचाळीस तास म्हणजे साधारणतः एक कधी बाबा, तर अठ्ठावीस तारीख लक्षात ठेवा, अठ्ठावीस नोव्हेंबर पासून पैसे यायला सुरुवात होईल, ते तीस नोव्हेंबर पर्यंत पैसे येतील. काही टेक्निकल इश्यू असेल तर तो पटकन दिवशी क्लिअर करून घ्या, तुमचा काही जरी असेल तर सगळ्यांनी. हा, कांचनताई खरंच मिळणार आहे. आणि त्याच्यासोबत निराधार योजना, श्रावणबाळ योजना यांचा पण फायदा झालाय, त्यांना सुद्धा पंधराशे ऐवजी त्यांचे सुद्धा सहाशे रुपये वाढवलेत. लाडक्या बहिणीचे सुद्धा सहाशे रुपये वाढवून एकवीसशे केले. सगळ्यांना आता फायदा झालेला. हा, यात नवीन फॉर्म संदर्भात पल्लवी आहे घाया, तर नवीन फॉर्मच्या संदर्भात अपडेट अजून आली नाहीये, त्यांच्याकडून अपडेट आज येईल किंवा उद्या येईल, दोन दिवसात येऊन जाईल, म्हणजे एक डिसेंबरच्या अगोदर येऊन जाईल तुमची नवीन फॉर्मच्या संदर्भात. अंगणवाडी सेवेकडे फॉर्म भरायचा आहे, नवीन ऍप डेव्हलप करतायत का किंवा वेबसाईटच्या माध्यमातून फॉर्म भरताय का, कारण वेबसाईट सुरू झालेली आहे, वेबसाईट सुरळीतपणे सुरू आहे, मग बहुतेक वेबसाईटहून तुम्हाला नव्याने फॉर्म भरायला संधी देऊ शकतात, कारण आता संख्या खूप कमी आहे. दोन कोटी चौतीस लाख महिला आहेत ज्यांना पैसे मिळाले, पावणे तीन कोटीपर्यंत ज्या महिला होत्या, अजून अनेक महिला वंचित आहेत, अजून वीस बावीस लाख महिला आहेत ज्यांना पैसे मिळाले नाही किंवा पेंडिंग फॉर्म आहे किंवा अप्रुव्हल झालाय पण पैसे नाही मिळाले, त्यांना सुद्धा सगट पैसे आता मिळणार आहेत आणि सोबत नव्याने फॉर्म भरायला सुद्धा संधी दिली जाणार आहे. अनेक घडामोडी आहेत हो, आणि त्यातही मिळणार आहे. पंधरा ऑक्टोबरला फॉर्म भरलाय, अप्रुव्हल झाला. हा, ऑक्टोबर महिन्यामधले कोणालाच पैसे नाही मिळाले. ऑक्टोबर महिन्यामधल्या कुठल्याच महिलांना, ताईंना, दादांना पैसे मिळाले नाही.
आताच पाहिलं स्वतः तिथं मुख्यमंत्री राज्याचे आता एक तर देवेंद्र फडणवीस होते, पण अगोदरचे मुख्यमंत्री आपले शिंदे, एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट सांगितलंय की लाडक्या बहिणीला दिलेलं आश्वासन मी पूर्ण करणार आहे. तुम्हाला म्हटलंय की डिसेंबरचे पैसे आम्ही नोव्हेंबरमध्ये देऊ, तर मी दिलेलं आश्वासन जे आहे ते मी पूर्ण करणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका. जे म्हटले तर त्यांचं म्हणणं मी जे म्हणतोय ते करतोय आणि नक्की करेल, तर तुमचे सुद्धा जे पैसे आहेत हे नक्की तुमच्या खात्यामध्ये येतील. तर ते मग किती येतील सांगता येत नाही. नऊ हजार सहाशे मिळतील काहीला, काहीला पाच हजार शंभर मिळतील, काहीला फक्त फक्त आणि फक्त एकवीसशे रुपये मिळतील. असं सुद्धा अनेक महिला आहेत त्यांना पैसे मिळतील. हा, नव्याने असतील महिला तर त्यांना सुद्धा पैसे मिळतील. फक्त एकवीसशे वाले अनेक महिला असतील ज्यांनी बघा एक अप्रुव्हल झालाय फॉर्म, परंतु ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलाय, ऑक्टोबर महिन्यामध्ये फॉर्म भरलाय आणि त्यांचा फॉर्म पण अप्रुव्हल झालेला आहे, फॉर्म सुद्धा अप्रुव्हल झालाय, ऑक्टोबर महिन्यामध्ये भरलाय. त्याच्यासोबत काही महिला ऑक्टोबरमध्ये आचारसंहिता लागली, ठीक आहे, आणि जुलै ऑगस्टमध्ये भरलाय, अप्रुव्हल आहे किंवा पेंडिंग आहे किंवा रिजेक्ट केलाय, काही जे प्रश्न असतील त्या सगळ्यांना एकवीसशे रुपये जमा होणार आहे. जुलै आणि ऑगस्टचे अप्रुव्हल आहेत, पैसे नाही, त्या सगळ्यांना नऊ हजार सहाशे जमा होणार आहेत एक अठ्ठेचाळीस तासाच्या आत. कारण आता घोषणा करतील, कारण टेक्निकल विभागाला त्यांनी कालच सांगितले सगळं डिटेल, टेक्निकल त्यांचं काम करायला आहे. तुम्हाला सुद्धा मोबाईलवर एखादा एस एम एस आलाय का चेक करा, आणि ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत त्यांना त्या ठिकाणी कॉल येतील. सरळ सरळ रिजेक्ट वाल्यांना अगोदर सुद्धा कॉल केले होते, किंवा ज्यांचं आधार सीडिंग अजून ऍक्टिव्ह नाही अशाला सुद्धा अनेक वेळा फॉर्म कॉल केलेले आहेत. तर तुमचे कॉलचे सुद्धा तिथं संपूर्ण माहिती दिली जाते आणि काय नेमकी अडचण आहे ते तुम्हाला विचारले जातील. चला, माझं वय बासष्ट आहे, नाही मिळाले पैसे, मिळतात उज्ज्वला, मिळाले नसतील हरकत नाही, आता मिळतील. चला, काय दादा, मी संजय गांधी योजनेचं नाव नावात वेळ नाहीतरी पण मध्ये ऍप मध्ये येत आहे. बघा अनेक काही महिला आहेत, आर आरतीवाले आहेत ज्यांनी कमेंट केली की संजय गांधी योजनेत मी फॉर्म भरला नाही किंवा माझं नाव नाही, तरीही मी माझं स्टेटस चेक केलं तर संजय गांधीमध्ये येस. बघा अगोदर सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमात माहिती, संजय गांधी योजनेमध्ये जर तिथं वरती तुम्हाला लिहितात संजय गांधी योजना असं एवढ्या डब्यात आणि खाली येस असतं, येस येस ज्यांना ज्यांना आहे त्यांना पुढचे पैसे येणार नाहीत, तर ते सुद्धा चेक करा तिथं संजय गांधी योजना आहे का. कारण काही महिलांनी फॉर्म भरला असेल कधीतरी यदा कदाचित तो त्यांच्याकडून झाला असेल अपलोड, पण त्यांना पैसे नाही आलेले, तरी पण तिथं येस दाखवलेले आहे. याचा अर्थ लाडक्या बहिणीचे पैसे तुम्हाला मिळणार नाहीत. तुम्हाला जे पैसे मिळतील हे संजय गांधी योजनेचे एकवीसशे रुपये प्रति महिन्यानुसार मिळतील. तर चेक करा तिथं, तिथं सुद्धा तुम्ही कंप्लेंट करायला जो नंबर आहे तो नंबर सध्या चालू नाहीये, तो ऍक्टिव्ह झाल्यानंतर मी तुम्हाला माहिती देईल, त्यामुळे सगळ्यांनी प्रयत्न करा, ठीक आहे. हा, आता कमेंट आपण नंतर घेऊया सगळ्यांच्या कमेंट, काळजी करू नका.
अपंगासाठी सुद्धा मिळणार आहे. सरकार नवीन, जुनं सरकार आहे जे नव्याने आलंय, खूप मोठ्या प्रमाणात बहुमत मिळाले, त्याच्यामुळे सगळ्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचा. सगळ्या महिलांना हे जे पैसे तुम्हाला दाखवले हे पैसे तुमच्या खात्यात जमा व्हायला अठ्ठेचाळीस तास लागतील. म्हणजे एक अठ्ठावीस तारखेपासून अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस तारखेच्या दरम्यान सगळ्या महिलांच्या खात्यात हे जे राहिलेले पैसे आहेत ते जमा होतील. टोटल तिन्ही योजनेचे पैसे तुम्हाला मिळणार आहे, त्याच्यामुळे काळजी करू नका. ठीक आहे, सगळ्या महिलांना हा व्हिडिओ पाठवा, नक्की शेअर करा आणि आवडलं तर लाईक करा. ठीक आहे, आणि नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर ते पण सबस्क्राईब करून द्या. चला आपण नंतर कमेंट घेऊया.